कोल्हापूर जिल्ह्यात गवारेडा आणि बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळं शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक घेतली.
पश्चिम पन्हाळा भागासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात गवारेडा आणि बिबट्याच्या हल्ल्याचं प्रमाण वाढत चाललंय. गुरांना चारा काढणं, पाणी पाजणं आणि शेतीची दैनंदिन कामं करणं शेतकऱ्यांसाठी धोकादायक ठरत असल्यानं शेतकरी वर्गात तीव्र अस्वस्थता आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत आमदार चंद्रदीप नरके यांनी शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी ठोस आणि तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि वन अधिकाऱ्यांकडे केली आहे. गवारेडा आणि बिबट्या हे प्राणी ऊस क्षेत्रालाच आपलं निवासस्थान समजू लागल्याचं नमूद करत वनक्षेत्राच्या हद्दीवर फेसिंग करणं तसंच मुदत संपलेल्या बंदूक परवान्याचं नूतनीकरण तत्काळ करून देण्याची मागणी त्यांनी केली आहे. बंदुकीचा आवाज ऐकताच वन्य प्राणी त्या भागात फिरकत नाहीत असं मतही आमदार नरके यांनी यावेळी मांडलं. हिवाळी अधिवेशनात तसेच यापूर्वीही आमदार नरके यांनी या विषयावर आवाज उठवला असून वन्य प्राण्यांचे हल्ले रोखण्यासाठी त्यांनी वेळोवेळी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडेही मागणी केली आहे. या बैठकीला वन विभागाचे अधिकारी, कुंभी कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहुल खाडे, संचालकांसह अनेक पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.